बाबा अरे बाबा, तू यो काय आला? माझ्या कष्टाचा फल मला भेटला देवा. या ना घरी, या ना. आज सगळं मलाच खाऊ इथं देता, या ना घरी ताई. कोणीला या कोणीला. खूप छान, पण आम्हाला खूप आनंद झाला. सगळ्यांनाच आनंद झाला.
बघा, देवानी बघितलं ना आता तुझं.
मला विचारच होत नव्हता.
डोंबिवलीतील गांधीनगरमध्ये आपण आलेलो आहोत आणि हे आहे भाजी मार्केट. आणि या भाजी मार्केटमध्ये खरं पाहिलं तर अभिनंदनाचा वर्षाव, शुभेच्छाचा वर्षाव सुरू आहे. नेमकं का सुरू आहे याचं कारणही वेगळंच आहे, कारण की या ठिकाणी एक ठोंबरे मावशी भाजी विक्रेती आहे आणि त्या भाजी विक्रेत्या ठोंबरे मावशीने तिचा मुलगा CA बनवला आहे. नेमकं कसा CA झाला, यासाठी तिने काय कष्ट केलेत हे आपण स्वतः ठोंबरे मावशीकडून जाणून घेणार आहोत. आपण आता इथं जर बघितलं तर आता हे सगळे स्थानिक नागरिक आहेत. भाजी खरेदी करता करता मावशीला अनेकांनी शुभेच्छा देखील दिलेल्या आहेत. त्यांचा मुलगा या ठिकाणी आलेला आहे आणि खरं पाहिलं तर हा एक वेगळा असा आनंद आहे. जी भाजी विक्रेती तिनं आज आपला मुलगा CA बनवला आहे, त्यामुळे मावशीला हा असा एक आगळा वेगळा आणि आईला जो आनंद झाला आहे त्या आनंदाचे आनंद अश्रू देखील ज्यावेळेस नागरिकांनी शुभेच्छा दिल्या त्यावेळेस त्यांना अनावर झालेल्या आहेत. स्वतः आपल्यासोबत मावशी आहेत. मावशी, काय सांगाल, तुमचा मुलगा CA झालाय, कसं मेहनत केली तुम्ही आणि या माग सगळी कुटुंबाची पार्श्वभूमी तुमची कशी आहे?
मी लय गरीब स्थितीत दिवस काढलं. वयाच्या 25 वर्षे माझा नवरा वारले. तिथपासून मी पोरांना सांभाळला, पण मी कमी नाही काय केलं पोरांना, कष्ट करूनच वारवलं. कोणाच्या जवळ हात पसरायला पण नाही गेलो. माझ्या मुलाची एक जिद्द होती, आई काय बी काबर कष्ट कर पण मला CAचा कोर्स दे. तर मी बोलले माझी जेव्हा ऐपत होईल तेव्हा मी CAचा कोर्स देईन. पण शेवटी माझ्या मनाची इच्छा आता पूर्ण झाली.
जेव्हा तुमचे पती त्यांचं निधन झालं त्यानंतर तुमचे मुलं लहान लहान होती, तर कसं संघर्ष केला, इथपर्यंत कसे पोहोचलात तुम्ही?
लहान लहान होते. 3 महिने घरात राहिलो. आम्हाला जेवाची मुसीबत होती, पण कोणी आम्हाला साथ नाही दिली. तर मी डबल मग 3 महिने नवरा मरून झाला तर मी भाजीचा धंदा वापस करायला लागलो. तेव्हा माझ्या मुलांचा मी सांभाळ केला.
घरातले ज्यावेळेस तुमच्या पतींचं निधन झालं, घरातल्यांनी तुम्हाला असं सांगितलं की आता तू घरातून बाहेर जा, तर कसं ती सगळी माहिती होती कशी?
ते 13व्याच्या दिवशी सगळी माणसं घरातली बोलायला लागली की तू आता तुझा तू बरं वाईट कर, आमची मुलं आम्ही घेतो. मी बोललो माझा असा नाही होणार, मी माझ्या जिथं माझी मुलं तिथं मी राहीन, भले आम्ही मरू तर आम्ही चौघा पण साथमध्ये मरू, मरू तर आम्ही चौघा बी साथमध्ये मरू. मी असा कुठं बरा वाईट करणार ना. माझ्या आईवडिलांनी मला ही शिक्षण नाही दिली, मी चांगलं शिक्षण घेतलं. त्या टायमात मी डोक्यामध्ये बटाटे भरलीच ती, तर आजला माझा पोरगा एवढा पुढं नसता गेला.
आज तुम्हाला या ठिकाणी तुम्ही भाजी तुम्हाला खरेदी करणारे जे या ठिकाणचे नागरिक येतात, इतर दिवशी तुमच्याकडून भाजी खरेदी करत होते, मात्र आज भाजी खरेदी करतायत, तुम्हाला शुभेच्छा देतायत, तुम्हाला चॉकलेट देतायत, कसा आनंद वाटला तुम्हाला हा सगळा?
आनंद वाटला, आनंद वाटला मला आज,
कसं वाटलं? काय
चांगला आनंद वाटला.
काय काय तुम्हाला गिफ्ट काय मिळालं इकडे?
काय भेटली कॅडबरी, पैसे भेटले. <laughs>
आपल्यासोबत योगेश आहे. योगेश देखील खरं पाहिलं तर जिल्हा परिषदेमध्ये त्यांचं शिक्षण झालेलं आहे आणि मराठी माध्यमातला हा एक तरुण आहे आणि त्याच्या आईच्या कष्टाचं फळ त्याने आईला एक साडी देऊन त्याचं गिफ्ट जे आहे ते आईला दिलेलं आहे. योगेश, तुझं खरं पाहिलं तर ABP माझाकडून तुला अभिनंदन आणि काय सांगशील, आईचे कष्ट पणाला गेलेत,
बरोबर की त्यांनी जर मेहनत नसती केली तर आज मी इथे नसतोच, कारण की खूप सारे फायनान्शियल कंडिशनसुद्धा आल्या, तर त्याच्यामध्ये त्यांनी जो सपोर्ट दिला आहे की सगळेजण नाही नाही पण बोलत होते, पण त्यावेळेला आईची पण जे माझी जिद्द होती तीच आईने सुद्धा जिद्द पकडली की तू करूनच दाखव आता, तर त्याच्यामुळे आज ह्या यशाला आहे मी.
कशा कशा अडचणी आल्या तुला या सगळ्या याच्यामध्ये?
कशा कशा म्हणजे की ज्या वेळेला क्लासला गेलेलो तर त्यावेळेला होईल की नाही पहिली ही अडचण असते की स्वतःचं पहिलं मानसिक संतुलन वगैरे ते सांभाळणंसुद्धा गरजेचं असते की आपल्याकडून होईल की नाही, कारण की मराठी मीडियममधून एखादा पोरगा एवढ्या वेगळ्या आगळ्या वेगळ्या क्षेत्रामध्ये जातो, तर हीच पहिली कल्पना कोणाला पचणारी नव्हती. तर तीसुद्धा गोष्ट चांगल्या रीतीने घेतली आणि ज्या वेळेला एक्झाम पास होत होत गेले मग त्यावेळेला तो कॉन्फिडन्ससुद्धा बिल्ड झालेला आणि झिरोपासून स्टार्ट केलेला. असं पण नाही की आपला कोणी सपोर्ट आहे की CA वगैरे कोण रिलेटिव्ह वगैरे पण नाही की त्यांच्याकडनं आपल्याला सपोर्ट काय मिळेल, म्हणजे शून्यातून विश्व निर्माण करण्याची एक जिद्दसुद्धा होती.
तुला CAच का व्हावं वाटलं? कारण आता MPSC करणारे विद्यार्थी आहेत, UPSC करणारे विद्यार्थी आहेत, तुला CA होण्याची इच्छा कशी निर्माण झाली?
माझे 12वीचे म्हणजे मित्र होते, तर प्रगती कॉलेजला माझं शिक्षण कॉलेज वगैरे झालं आहे. ज्युनियर कॉलेज आणि सिनियर कॉलेज दोन्ही प्रगती कॉलेजमधून झालं आहे. तर तिथे माझे मित्र होते, तर तो मित्र 12वीनंतर CAला गेला. तर मला त्याने फक्त एक कल्पना दिलेली आहे की असं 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 CA काय काय पुढे क्षेत्र वगैरे असू शकतं. तर 12वीला फायनान्शियल कंडिशन नसताना मग ते नाही करता आलं मला. मग ग्रॅज्युएशन जसं झालं तर त्यानंतर रिझल्टचा वेट करता करता विचार केला की आपण काय काय करू शकतो. तर काही मित्रांनी चूज केलं की IBPS वगैरे करणं. तर मलासुद्धा विचारलं की तू करणार आहे का, तर मी त्यावेळेला जिद्दीत होतो की नाही, मला CA करायचं आता. तर की त्यावेळेला थोडंफार म्हणजे कंडिशन सुधारलेली आमची.
एक शेवटचा प्रश्न तुला विचारतो. खरं पाहिलं तर कॉलेजमध्ये अनेक अडचणी आल्या असतील तुला. एक गावाला आहेस तू, आगरी आहेस, आणि जेव्हा कॉलेजमध्ये अनेक मुलं आपण बघितलं चारचाकी घेऊन येतात, मोठ्या मोठ्या मोटरसायकली घेऊन येतात, त्यावेळेस तुला काय वाटत होतं की या सगळ्या गोष्टी बघून?
आपल्याकडे पण असं असावं असं वाटतं, कारण की एक पहिले गोष्ट बघायला गेली तर आगरी बोलला तर म्हणजे फोर व्हीलर, टू व्हीलर, दागदागिने वगैरे हे ते गोष्ट आणि पैसावाला हा पहिला शब्द येतोच म्हणजे आगरी बोलल्यानंतर. पण आमची तेवढी कंडिशन नव्हती, एक मिडल क्लासच पकडून चालू आपण. पण मित्रांचा सुद्धा सपोर्ट होता, असं कधी त्यांनी सुद्धा जाणून जे मित्र वगैरे होते त्यांच्याकडे बाईक आहेत, मग त्यांच्यासोबत येणं असायचं, फिरायला जाणार असेल फोर व्हीलर असेल तर ते सुद्धा सोबत घेऊन जायचं. तर तो कुठं कधी कमीपणा म्हणजे मित्रामुळे ना आढळून आला.